हरतालिका तीज वेळ, विधी, पूजा आणि मंत्र. हरतालिका तीजची वेळ. हरतालिका तीजची शुक्रवार सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नियोजित आहे. हिंदू कॅलेंडरनुसार हरतालिका तीज भाद्रपद महिन्यात तीन दिवस पाळली जाते. विवाहित आणि अविवाहित दोन्ही मुली तीज माता देवी पार्वतीची प्रार्थना करतील. मुलींना पतीमध्ये शिवदेवासारखे चांगले बनण्याची इच्छा असते. तृतीया तिथी पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दुपारचे बारा वाजून एकवीस मिनिटे वाजता सुरू होईल. सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दुपारचे बारा वाजून एक मिनिट वाजता तृतीया तिथी समाप्त होईल. हरतालिका तीजची पूजा. हरतालिका पूजा सकाळी करणे उत्तम मानले जाते. काही कारणास्तव जर सकाळची पूजा शक्य नसेल तर प्रदोष काळात शिव पार्वती पूजा करणे देखील उत्तम मानले जाते. लवकर आंघोळ आणि मोहक कपडे बदलल्यानंतर तीज पूजा करणे आवश्यक आहे. पूजेदरम्यान हरतालिकेची पौराणिक कथा सांगावी आणि वाळूपासून निर्माण झालेल्या भगवान शिव आणि देवी पार्वतीची पूजा करावी. हरतालिका तीज हा सण केवळ महिलांसाठीच असतो, पण पूजा ही केवळ स्त्रियांसाठीच आहे याचा उल्लेख व्रतराजात कुठेही नाही. व्रतराजमध्ये सूचीबद्ध प्राथमिक पूजा प्रक्रिया खालीलप्रमाणे आहेत. सकाळी अमलक पावडर व तीळ घालून स्नान करावे. शोभिवंत वस्त्रे परिधान करून प्रसन्न करण्यासाठी संकल्प हरतालिका व्रत पार पाडतील. भगवान शिव आणि देवी पार्वती, भगवान गणेश यांची पूजा करण्यापूर्वी उमा महेश्वर प्रार्थना, देवी पार्वती आणि भगवान शिव यांची षोडशोपचार पूजा, पार्वतीच्या सन्मानार्थ अंगपूजा. हरतालिका तीजचे मंत्र. ओम उमा महेश्वराय नमः. मंगलम भगवान विष्णू, मंगलम गरुडध्वज. हरतालिका तीज मंत्राचा जप केल्याने सुख, समृद्धी आणि आनंद मिळतो असे मानले जाते. हे पती पत्नीमधील बंध दृढ करण्यासाठी आणि त्यांच्या नात्यात सुसंवाद आणण्यासाठी म्हणतात. या व्यतिरिक्त मंत्र नियमितपणे पाठ केल्याने अडथळे दूर होतात आणि कुटुंबात शांती आणि पूर्णता येते. हरतालिका तीज व्रत पाळण्याचा काय फायदा? आध्यात्मिक आणि धार्मिक लाभ. हरतालिका तीजचा उपवास सुखी आणि समृद्ध जीवनासाठी देवी पार्वती आणि भगवान शिव यांच्याकडून दैवी आशीर्वाद घेऊन येतो. हे मन आणि आत्मा शुद्ध करते, आध्यात्मिक वाढ आणि दैवीशी सखोल संबंध वाढवते. वैयक्तिक आणि सामाजिक फायदे. वैयक्तिक वाढ. उपवास आत्म शिस्त, मानसिक शक्ती आणि आत्मनिरीक्षण करण्यास प्रोत्साहन देते. सौहार्द. त्यांच्या पतीच्या कल्याणासाठी प्रार्थना केल्याने बंधन आणि परस्पर आदर मजबूत होतो. सामाजिक ऐक्य. हा उत्सव समुदाय आणि सामायिक सांस्कृतिक वारसा वाढवतो, स्त्रियांमध्ये सामाजिक बंधन वाढवतो. हरतालिका तीज व्रत पाळल्याने सामाजिक एकात्मतेला हातभार लावताना आध्यात्मिक आणि वैयक्तिक वाढ होते.